एका फोटोग्राफरनी फोटो काढला होता, तो त्यांनी पाठवला, त्यांचे आभार मानत मी ट्विट केलं आहे. त्यावेळी जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीची आठवण मला पुन्हा झाली, त्याचा आनंद मी ट्विट केला आहे. उत्तर देण्यासाठी या भानगडीतही मी पडणार नाही. हेच ते लोक आहेत ज्या लोकांनी रामाचं अस्तित्व नाकारलेलं आहे, त्यांना मी उत्तर देत नाही, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी केलंय. याचसोबत माझ्या आनंदाकरता हा फोटो ट्विट केला आहे. संपूर्ण देश हा राममय आहे. मी रामभक्त आहे. मी कारसेवक आहे. मी सुद्धा राममय आहे. मी फेब्रुवारी महिन्यामध्ये निश्चितपणे रामसेवेला जाणार आहे. निश्चितपणे सगळेच जातील.
संपूर्ण देश राममय आहे. मी रामभक्त आहे, मी रामसेवक आहे, मी कारसेवक आहे, त्यामुळे मी देखील राममय आहे.
आपण अयोध्येला केव्हा जाणार आहे असा प्रश्न आता प्रत्येकालाच पडलेला आहे.
<clears throat> मी फेब्रुवारी महिन्यामध्ये निश्चितपणे कारसेवेला जाईल. आम्ही सगळेच कारसेवा नाही, कारसेवा झाली आहे, आता रामसेवेला जायचं आहे, रामदर्शनाला जायचं आहे, त्यामुळे फेब्रुवारीमध्ये आम्ही निश्चितपणे जाऊ.
आम्ही म्हणजे सगळे शिंदे साहेब, आपण मनोज जरांगेच्या आंदोलनाने मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यांना प्रवेश मिळेल का?
हा, सगळे सगळे जाऊ आम्ही. योग्य वेळी त्याच्यावर सांगेन. पहिली गोष्ट तर मी मूर्खांना उत्तर देत नाही, त्यामुळे हे कुठले उत्तर नाही. मला नवभारत जे Nagpur हून प्रकाशित होणारं वृत्तपत्र आहे त्यांनी त्यावेळेचा अंक पाठवला आणि त्यांनी मला सांगितलं की बघा, आमच्या संग्रही हा फोटो आहे, ज्यावेळेस तुम्ही कार सेवेला गेले होते त्यावेळेस आमच्या फोटोग्राफरनी काढला होता आणि तो त्यांनी पाठवला, म्हणून त्यांचे आभार मानत मी ट्विट केलेला आहे. कारण त्यावेळची जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीची पुन्हा आठवण मला झाली आणि त्या आनंदामध्ये तो ट्विट मी केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो काही ट्विट आहे हे कोणाला उत्तर वगैरे नाही आहे आणि उत्तर देण्याच्या भानगडीत याकरता पडायचं नसतं की हे तेच लोक आहेत ज्या लोकांनी रामाचं अस्तित्व देखील नाकारलेलं आहे, ज्या लोकांनी राम खरंच त्या ठिकाणी जन्माला आले होते का अशा प्रकारचा प्रश्न विचारला, जे रामालाच मानायला तयार नाहीत त्यांना मी कशाला उत्तरं देऊ. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, मूर्खांना उत्तर देत नाही. मी माझ्या आनंदाकरता हा फोटो ट्विट केलाय.
मग ते म्हणाले की त्यांनी Nagpur चा फोटो दिला, आमच्याजवळ घुमटवरचे फोटो आहे संजय राऊत.
मी काय सांगितलं तुम्हाला? पहिलेच सांगितलं, तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा सांगतो, मी मूर्खांना उत्तर देत नाही.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy.
Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.
Boss ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.